नमस्कार, मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं Shree special recipes या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला सर्वांना मला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. आपलं जे Shree special recipes हे यूट्यूबचं चॅनल आहे, तर या चॅनलवरती आपण एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार तासाचा वॉच टाईम जो आहे तर तो कंप्लीट केलेला आहे आणि आपलं जे चॅनल आहे हे यूट्यूबकडून monetize झालेलं आहे. तीन जानेवारी दोन हजार एकवीस रोजी आपण आपलं Shree special recipes हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं होतं. त्यानंतर दिवाळीच्या पिरियडमध्ये भाजणीची चकली हा व्हिडिओ जो आहे तर तो आपला व्हायरल झाला होता. या व्हिडिओजला जवळपास अठ्ठावीस केपेक्षाही जास्त व्ह्यूज पडलेले आहेत आणि हे सर्व जे काही आहे हे तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे आणि तुम्हा सर्वांमुळेच माझं जे चॅनल आहे तर ते monetize झालेलं आहे. याचबरोबर तुम्ही माझ्या बाकीच्या रेसिपीजला देखील अतिशय छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच खूप मनापासून आभार. आणि सोबतच गणपती बाप्पाचा देखील आशीर्वाद आपल्यासोबत असाच राहू देत आणि तुम्हा सर्वांची साथ देखील अशीच मला मिळत राहो हीच अपेक्षा. आणि चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि स्वस्त खा आणि मस्त राहा.